गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
पुण्याच्या पाषाण भागामध्ये नशेत धुंद असलेल्या पाच जणांच्या टोळक्याने केवळ हॉर्न वाजवला म्हणून एका पती पत्नीला मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हा प्रकार पाषाण सर्कल येथे घडला असून या प्रकरणी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहितीनुसार पीडित दाम्पत्याने वाहतूक कोंडीमुळे वाहनाचा हॉर्न वाजवला होता. या गोष्टीवरून आरोपींनी त्यांच्याशी वाद घालून शिवीगाळ केली आणि त्यानंतर हातघाईवर येत दोघांना बेदम मारहाण केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी तक्रार दाखल होताच तातडीने कारवाई करत तीन आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे. हॉर्न का वाजवला म्हणत टोळक्यांनी घातलेल्या राड्यात पती पत्नीला मार लागला असून त्यांच्या गाडीच्या काचा फुटल्या आहेत. टोळक्याने भर रस्त्यात गाडीत घुसत हा प्रकार केल्याची माहिती आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.